तर बघा माझा स्वयंपाक झालाय, भाजी वगैरे करून घेतलेली आहे मी. आता संध्याकाळचे सहा वाजत आहेत बघा आणि स्वयंपाकाला घातलेला आहे. तुमचा झाला का स्वयंपाक सांगा. आणि आमचे व्हिडिओ बघत जावा, कमेंटमध्ये सांगत जावा कमेंट करून कसे आहेत कसे नाहीत. बघा स्वयंपाक झालाय, आता चपात्या राहिल्यात फक्त करायच्या. तुमचा झाला का स्वयंपाक? आटपली का कामं तुमची बघा. आणि बघा आमचा मुलगा बसलेला आहे का इथं, काय करतोय बघा, ती बसलाय मोबाईल बघत. माझा स्वयंपाक चालू आहे बघा हो का, भाजी वगैरे झाली. तर मी आता करणार आहे चपाती. कोथिंबीर टाकून घेते भाजीवर, अशी मस्त अशी छान मूग भाजी केली, मूग भाजी. इकडं फ्लावर, इथं भात, परत इथं वरण, आता चपात्या एवढं करावं लागतंय बघा. चपात्याला घ्यायचंय करायला, चपात्या चालू करून घेऊ आता. आमचे व्हिडिओ बघत जावा, कमेंट करत जावा. आमचे घरगुती व्हिडिओ असतात. भाजी झालेली आहे आता, हे पण चपात्या करून घेऊ आता आपण.
हे आमचं घर आहे बघा, हे आमचं घर आहे, भाड्याचं घर आहे हे सगळं. आम्ही भाड्याने राहतो इथं. आमचं गावाकडं घर आहे बार्शीत. तिथं आमचे आहेत चार पाच खोल्या आहेत, पण पत्र्याचे आहेत, अजून बांधलेले नाहीत आम्ही.
बरं बरं.
बरोबर नको म्हणू बाबा. बघा हे असं घर आहे, असं सजवलेलं आहे बघा. ह्याला पण सात हजार रुपये भाडं आहे. हा बघा, हा इथं बसलाय. गावाकडे एवढी सजावट करायला येते, पण घर चांगलं केल्यावर आता बघू पुढल्या वर्षी बांधून काढल्यावर सजावट करता येते. हे काय शेवटी भाड्याचंच घर, परत जाणारच. मुलाचा जॉब वगैरे झाला पक्का की जायचं घरला गावाकडे बार्शीला. आम्ही प्रॉपर बार्शीचेच आहे इथं. असं बघा इथं झाडं फिडं अशी लावलेली आहेत सगळे बघा, किती सुंदर झाडं फिडं क मस्त छान झाडांनी सजवलेलं आहे सगळं असं. चला बाय बाय, बंद करते आता आपला व्हिडिओ. तुम्ही आमचे व्हिडिओ बघत जावा, कमेंट करत जावा, सांगत जावा चांगले असतात नाहीत, नसले तरी सांगत जावा, असले तरी सांगत जावा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.